आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. शरीराविरुद्धचे सतत गुन्हे करणाऱ्या सराईत गुन्हेगारास एम पी डी ए कायद्याअंतर्गत एक वर्षाकरिता केले स्थानबद्ध. माननीय पोलीस अधीक्षक हिंगोली यांनी पाठविलेल्या प्रस्तावानुसार माननीय जिल्हाधिकारी हिंगोली यांना काढले कारवाईचे आदेश. माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी हिंगोली जिल्ह्याचा पदभार स्वीकारल्यानंतर सराईत गुन्हेगाराबाबत एम पी डी ए अंतर्गत सलग एकोणचाळीसवी कार्यवाही. माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी हिंगोली यांनी जिल्ह्याचा पदभार स्वीकारताच जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार व सतत गुन्हे करणाऱ्या विरुद्ध कडक कारवाईची भूमिका घेऊन अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या आरोपींची इत्यंभूत माहिती काढून ते करत असलेल्या गुन्ह्यांना प्र प्रतिबंध करण्यासाठी त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा, फौजदारी प्रक्रिया संहिता व एम पी डी ए कायदा अंतर्गत प्रभावी प्रतिबंधात्मक कार्यवाही केली जाते. इसमनामे हनुमान विश्वनाथ कराडे, वय पंचवीस वर्षे, राहणार डिग्रस कराडे, तालुका जिंतूर, तालुका जिल्हा हिंगोली यांच्यावर मागील अनेक वर्षापासून हिंगोली जिल्ह्यातील पोस्टे हिंगोली ग्रामीण, जिल्हा हिंगोली येथे गंभीर स्वरूपाचे शरीराविरुद्धचे एकूण आठ गुन्हे दाखल असून ते सतत गुन्हे करीत होता. तो समाजासाठी धोकादायक बनला होता. त्याच्या कृत्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीती व असुरक्षिततेचे भावना निर्माण झाली होती. तो गंभीर स्वरूपाचे दल दखलपात्र गुन्हे करत असल्याने सामाजिक स्वास्थ्यास व सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा पोहोचविणारा धोकादायक इसम बनला होता. म्हणून मान्य पोलीस अधीक्षक यांचे आदेशाने सदर प्रकरण सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विजय गणपत रामोड, पोस्ट हिंगोली ग्रामीण यांनी एस एस दळवे, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभागीय हिंगोली ग्रामीण यांच्या मार्फतने नमूद इसमाविरुद्ध महाराष्ट्र झोपडपट्टी गुंड, हातभट्टीवाले, औषधी द्रव्ये विषयक गुन्हेगार, धोकादायक व्यक्ती, दृकश्राव्य कलाकृतीचे विनापरवाना प्रदर्शन करणाऱ्या व्यक्ती, व्हिडिओ पायरेट्स, वाळू तस्कर आणि अत्यावश्यक वस्तूंचा काळाबाजार करणाऱ्या व्यक्ती यांच्या विघातक कृत्यास आळा घालण्याबाबतचा अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी एम पी डी ए चे कलम तीन एक अन्वये कार्यवाहीचा प्रस्ताव माननीय पोलीस अधीक्षक श्री जी श्रीधर यांच्याकडे सादर केला होता. माननीय पोलीस अधीक्षक हिंगोली यांनी सदर प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी हिंगोली यांच्याकडे पाठविला होता. माननीय जिल्हाधिकारी हिंगोली जितेंद्र पापडकर यांनी सदर प्रस्तावाची सविस्तर पडताळणी करून नमूद धोकादायक इसमनामे हनुमान विश्वनाथ कराडे, वय पंचवीस वर्षे, राहणार डिग्रस कराडे, तालुका जिल्हा हिंगोली हा सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधक ठरून धोकादायक व्यक्ती बनल्यामुळे त्यास एम पी डी ए एकोणीसशे एक्क्याऐंशी सुधारणा एकोणीसशे त्रे सहाशे शहाण्णव, दोन हजार नऊ आणि दोन हजार पाच कलम तीन दोन अन्वये एका वर्षाकरिता कारागृहात स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित केले असून पुढील कार्यवाही सुरू आहे. K वन न्यूज महाराष्ट्र, बाबाराज के साथ जिंतूर, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी मोइन कादरी.